जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता.
ए, काय चाललंय?
भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला.
येतंय का असलं म्हणायला तुम्हाला?
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सयपंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा म्हाला नावाचा एक डोंबारी होता. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी. जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. पण आपला राजा पण काय चमचा गुरुचा चेला नव्हता ना. राजाखोर बाप त्याची न्यारी, राजाखोर बाप त्याची न्यारी, चालची त्याची सावधगिरी. जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला. कर कर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फिका गेला, खान पडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, टारा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले. रक्त सांडले पाप सारखेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामची वाट, लाविली गुलामची वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.